नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांची भक्ती करत असताना आपली भक्ती, आपली उपासना, आपली सेवा गजानन महाराजांपर्यंत पोहोचते की नाही, त्या मनामध्ये प्रश्न पडत असेल की आपण जी काही सेवा करतो आहोत, भक्ती करतो आहोत, उपासना करतो आहोत, ती महाराजांपर्यंत पोहोचते की नाही. मग हे कसं समजायचं की आपली जी सेवा आहे, जी आपली भक्ती आहे ती महाराज कबूल करत आहेत? तर आपल्याला त्याबद्दल काही संकेत देखील मिळत असतात की महाराज हे आपल्यासोबत आहेत, आपली भक्ती ते कबूल करत आहेत. तर अशाच काही संकेतांविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण भक्ती करत असताना महाराज एका भक्ताला त्याची कशी प्रचिती देतात, कसे संकेत देतात, कारण की अनुभवाशिवाय प्रचिती येत नसते. त्यामुळे प्रत्येक भक्त जेव्हा भक्ती करत असतो त्याला काही अनुभव येतो, त्याचवेळी तो मान्य करतो की म्हणजे महाराज माझ्यासोबत आहेत किंवा महाराज मी जी भक्ती करतो आहोत ती कबूल करत आहेत. असे कुठले संकेत आपल्याला मिळत असतात की महाराज आपल्या सतत सोबत आहेत याची आपल्याला जाणीव होते, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर जो पहिला संकेत असतो तो म्हणजे की महाराज आपल्या सतत सोबत असणे ही जाणीव असणे किंवा ही जाणीव होणे. तर जेव्हा आपण एकटे असतो किंवा आपण आजारी पडतो किंवा आपल्याला कुठल्या अडचणीतून मार्ग मिळत नाही तेव्हा आपण नामस्मरण करतो, महाराजांना प्रार्थना करतो, त्यावेळी आपल्याला लगेचच प्रसन्न वाटते, आपल्यासोबत महाराज आहेत याची आपल्याला जाणीव होते. हा झाला पहिला संकेत. आणि महाराज आपल्या सतत सोबत असण्याचा दुसरा संकेत असा असतो की जेव्हा आपण अडचणीत आहोत, आपल्याला मार्ग सापडत नाही, मग त्यावेळी पटकन महाराजांचा फोटो आपल्यासमोर येतो किंवा बाहेर आपण जात असताना कुठल्या तरी गाडीवरती महाराजांचा फोटो दिसतो, दुकानावरच्या बोर्डवरती महाराजांचा फोटो दिसतो, कुठून तरी गजानन बावन्नीचे स्वर आपल्या कानामध्ये पडतात किंवा गणगण गणात बोते हा मंत्र आपल्या कानावरती पडतो, तरीसुद्धा समजावं की सतत महाराज आपल्यासोबत आहेत. त्यानंतर पुढचा संकेत असा असतो की आपलं मन हे सतत साधनेमध्ये गुंतून राहणे. म्हणजे आपल्याला जे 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 भजन आहे, कीर्तन आहे किंवा महाराजांची साधना आहे, उपासना आहे, त्यामध्ये आपलं मन एकाग्र होणे म्हणजेच एक प्रकारचं आपल्याला मेडिटेशन देखील घडत असते. आपण जे काही ध्यान करतो, धारणा करतो, त्यामध्ये आपल्याला रस निर्माण होणे, कारण की सगळ्यांच्याच हातून भक्ती होत नाही, सगळ्यांच्याच हातून महाराजांची सेवा होत नाही, सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये महाराज नसतात. तर महाराजांची कृपा असावी लागते तेव्हाच हे सगळे संकेत आपल्याला मिळत असतात. आणि आपण जेव्हा महाराजांची भक्ती उपासना करत असताना आपलं मन अतिशय प्रसन्न होते, म्हणजे आपल्या मनाला मग दुसरं काही दिसत नाही, म्हणजे आपल्या मुखावरती सतत महाराजांचं नाव असते. म्हणजे आपल्या तोंडून आपल्याला जेव्हा काही लागते तेव्हा आपण आई म्हणतो किंवा काही आपलं दुखते तेव्हा आपण आई ग असं म्हणतो, तेव्हा आपल्या तोंडून फक्त गजानन महाराजांचं नाव जर का येत असेल तर समजावं की खरंच महाराज आपल्या सोबत आहेत. हा एक सगळ्यात मोठा संकेत असतो की जिकडे पाहावे तिकडे तू दिसती नाही ना, म्हणजे गजानन महाराज आपण कुठे जरी बघितलं, कुठे जरी आपण नजर फिरवली तरीसुद्धा महाराज आपल्या अंतःकरणातून कधीच जात नाहीत, महाराज आपल्या हृदयातून कधीच जात नाही. हा एक सगळ्यात मोठा संकेत असतो आपली भक्ती महाराजांपर्यंत पोहोचण्याची. म्हणजे आपण सतत भक्ती करतो, उपासना करतो आणि जो कुणी गजानन महाराजांची खरी भक्ती करतो, खरी उपासना करतो त्याच्यासोबत असंच होतात. असेच संकेत महाराजांबद्दल मिळत असतात की महाराज आपण जिकडे बघितलं तिकडं महाराज आपल्या सोबत आहेत. आपण जेव्हा गजानन विजय ग्रंथाचा अध्याय वाचतो त्यानंतर गजानन विजय ग्रंथातली प्रत्येक ओवी न ओवी आपल्याला आठवत असते. त्यातला जो काही आपण त्यामधले श्लोक आपल्याला आठवत असतात. तो एवढं महाराजांच्या नामामध्ये आपण गुंतून जातो. तर त्यामुळे हा देखील एक संकेत असतो की आपली भक्ती महाराजांपर्यंत पोहोचत आहे, आपण महाराजांच्या थोडं थोडं जवळ जात आहे. हा सगळ्यात मोठा एक संकेत असतो. अडचणी असो, संकट असो, महाराजांची अविरतपणे एकनिष्ठ भक्ती ही सतत आपण चालू ठेवायला हवी. तेव्हाच आपल्याला ह्या सगळे संकेत मिळतात, तेव्हाच आपल्याला याची प्रचितीही येत असते. त्यानंतर पुढचा संकेत असा असतो की आपण अडचणीत असताना आपल्याला मार्ग मिळतो. म्हणजे आता खूप अडचण आहे, असं वाटतं की आता ही गोष्ट पूर्ण होणारच नाही, आपल्या लाईफमध्ये हे आपण जे आहे ते आपण अचीव करू शकणार नाही, किंवा तुम्ही एखादं एम ठरवलं, गोल ठरवलं आणि तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, परंतु तुम्हाला मार्ग सापडत नाही की आता मी हे कसं अचीव करू. म्हणजे अशा कितीतरी गोष्टी असतात की त्या अचीव करता करता आपल्याला वर्ष 2 वर्ष होऊन जातात, परंतु आपल्याला जी अचीवमेंट आहे ती मिळत नाही. मग यावेळी आपण हताश होतो, निराश होतो. परंतु खरी भक्तीचा कस इथेच लागतो जेव्हा महाराज कुठल्या तरी रूपाने आपण निराश होऊन जातो, आपण ती गोष्ट सोडून जातो, आपण ती विसरून देखील जातो की आता ही माझी गोष्ट पूर्ण होणार नाही, परंतु त्यावेळी देखील महाराज येतात, कुठल्या तरी रूपामध्ये येतात, कुणाच्या तरी तोंडून महाराज काहीतरी वदवतात किंवा कुणीतरी येऊन आपल्याला मार्ग दाखवतो की तू खूप दिवसापासून हा प्रयत्न करत होता, तर एकदा फक्त ही गोष्ट करून बघ, हा एक लास्ट चान्स समजून एक वेळ ही गोष्ट करून बघ, जेव्हा आपण निराश झालो असतो तेव्हा. आणि खरंच आपण म्हणजे त्या व्यक्तीच्या म्हणण्यावरती ते पुढचं पाऊल टाकतो आणि आपलं आयुष्य एकदम बदलून जाते. आपल्या आयुष्यामध्ये ट्रिमेंडस चेंजेस आपल्याला दिसायला लागतात. म्हणजे आपल्याला जे हवं होतं त्यापेक्षाही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळते. तर हा एक महाराजांचा खूप मोठा संकेत असतो की आपण जेव्हा अडचणीत असतो तेव्हा महाराज आपल्याला मार्ग दाखवत असतात. म्हणजे आपल्याला नेहमी असं सतत याची जाणीव होते की महाराज माझ्यासोबत आहे आणि महाराजांनी मला हा मार्ग दाखवलेला आहे आणि महाराज कुठल्या ना कुठल्या रूपातून येऊन तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. म्हणजे असे अनेक भक्त आहेत ज्यांना अनुभव आहेत की खूप मोठ्या मोठ्या संकटामध्ये ते सापडलेले आहेत, आता काही होणार नाही, आता हा झाले, निराश झाले, थकले आहे, आता मला इथून कुणी काढणार नाही किंवा मला आता कुणी सावरणार नाही, मला मार्गसुद्धा इथून पुढे दिसत नाही. त्यावेळी शेवटच्या क्षणात मिराकल हे घडतात, यावरती तेव्हा आपला विश्वास बसतो की जगामध्ये अजूनही मिराकल घडतात आणि महाराज हे चमत्कार नक्कीच करतात. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हा देखील महाराजांनी कोटी कोटी भक्तांचं कल्याण केलं आहे आणि अजूनही महाराज त्यांच्या चमत्कार रूपामध्ये महाराज कोटी कोटी भक्तांचं कल्याण करत आहे. जो महाराजांची एकनिष्ठ सेवा करेल, जो भक्तिभावाने महाराजांच्या शरण जाईल, महाराज हे भक्तवत्सल आहेत. महाराजांना त्यांच्या भक्तांचंच कल्याण करायचं आहे. महाराजांना आपल्याकडून दुसरं काहीच नको, आपल्याकडून हवी आहे फक्त निस्वार्थ सेवा. म्हणजे महाराजांना काहीच काहीच नको. महाराजांना आपल्याकडून फुले नको, हार नको, काही काही नको. महाराजांना हवी आहे ती फक्त भक्ती. त्यामुळे सतत निस्वार्थ भक्ती करत राहा. महाराजांचे हे संकेत आहेत ते आपल्याला मिळतच राहणार आहेत आणि आयुष्यभर महाराज हे आपल्यासोबतच राहणार आहेत. आणि पुढचा जो संकेत असतो तो म्हणजे मनशांती असणे, मनामध्ये समाधान असणे. म्हणजे महाराज जसे ठेवतील त्या परिस्थितीला आपण एक्सेप्ट करतो, ती परिस्थिती आपण महाराजांचीच कृपा आहे म्हणून मान्य करतो. त्यामध्ये आपण कुठलंही म्हणजे टेन्शन घेत नाही किंवा मानसिक ताण आपल्याला येत नाही. हीच खरी महाराजांची आपण केलेली भक्ती असते आणि हेच खरं आपल्या भक्तीचं फळ असते. आणि हाच एक संकेत असतो की महाराज आपल्या सतत सोबत आहे. नाहीतर कुठल्या कुठल्या गोष्टी म्हणजे अगोदर तुम्ही बघा की आपलं मन चलबिचल असते, आपल्या मनाची स्थिती अत्यंत वाईट झाली असते, आपल्याला कुठली एक गोष्ट मिळाली नाही तर मग आपल्या मनाची तडफड होते, आपल्या मनाची चिडचिड होते. पण जेव्हा आपण गजानन भक्तीमध्ये येतो, गजानन महाराजांची भक्ती करायला सुरुवात करतो, तेव्हा आपलं मन अतिशय शांत होते, आपल्याला मानसिक समाधान जे आहे, मेंटल पीस जे आहे ते मिळायला सुरुवात होते. आणि खरंच सांगते की आयुष्यामध्ये किती जरी करोडो रुपये असले तरीसुद्धा मानसिक समाधान नसेल, मेंटल पीस नसेल तर ते करोड रुपये देखील आपल्या काहीच कामाचे नसतात. सगळं काही आपल्या मनावरती असते. आपलं मन जर का शांत असेल, आपलं माइंड जर का शांत असेल तर आपण आयुष्यामध्ये मग कुठलीही गोष्ट टॅकल करू शकतो. कितीही मोठे संकट असो आपण त्या गोष्टीला टॅकल करू शकतो, कुठलीही अचिव्हमेंट आपण करू शकतो जेव्हा आपलं मन शांत असेल, आपल्या मनामध्ये कुठलीही चलबिचल नसेल. आणि ही जे काही मनशांती आहे, मेंटल पीस आहे, ती फक्त ध्यानधारणेने आणि महाराजांची सेवा उपासना करूनच मिळते. जेव्हा महाराजांची भक्ती करतो, सेवा करतो तेव्हा आपल्याला खरंच मनाची शांतता लाभते, मन अतिशय शांत व्हायला सुरुवात होते, मन समाधानी होते, मन आनंदी होते. तर हाच एक मोठा संकेत असतो की महाराज आपल्यासोबत आहेत. आणि पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराज माझ्यासोबत आहेत ही भावना आपल्यामध्ये असणे, ही जाणीव आपल्यामध्ये असणे. म्हणजे कशी परिस्थिती असो, कितीही बिकट परिस्थिती असो, त्यावेळी आपल्याला जर का समाधान असेल, आपल्या मनामध्ये आनंद असेल, शांतता असेल, महाराजांवरती एक विश्वास असेल की महाराज जे करतील ते सगळं काही चांगलं करतील, महाराज या परिस्थितीतून देखील मला सावरतील, हा जो आत्मविश्वास आहे, हे समाधान आहे, हे आपल्यामधून कुठून येते? जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो, सेवा करतो, उपासना करतो, त्यामधूनच ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. आणि बाहेरच्या जगामध्ये किती जरी हादरून टाकणाऱ्या गोष्टी चालू असतील किंवा बाहेरच्या जगामध्ये किती जरी चलबिचल चालू असेल तरीसुद्धा आपलं मन अतिशय शांत असते. आपल्या मनामध्ये कुठलीच चलबिचल नसते, आपलं मन हे धीरगंभीर असते. म्हणजे आपण वाणीतून देखील आपण बोलताना खूप विचार करून बोलतो. आपली वाणीवरती आपलं कंट्रोल, आपल्या मनावरती जेव्हा आपलं कंट्रोल यायला सुरुवात होते त्यावेळेसच खरी महाराजांची कृपा आपल्यावरती झाली आहे किंवा महाराज आपल्यासोबत आहेत हा याचा सगळ्यात मोठा संकेत असतो.
आपण जेव्हा आपल्या मनावरती कंट्रोल करतो, आपल्या वाणीवरती कंट्रोल करतो, आपल्या सगळ्या गोष्टींवरती आपलं कंट्रोल होते. म्हणजे आपली जी वासना आपण ज्याला म्हणतो की कुठलीही असू शकते, खाण्यापिण्याची कुठलीही आपली इच्छा होणे, आपला जो हव्यास जो असतो त्यावरती आपलं जेव्हा कंट्रोल होते त्यावेळेसच खरी महाराजांची कृपा आपल्यावरती असते. हा खरा संकेत असतो की महाराज सतत आपल्यासोबत आहे. जे काही संकेत आहेत हे महाराज सतत आपल्यासोबत असण्याचे संकेत असतात. महाराजांपर्यंत आपली भक्ती पोहोचते याचे हे संकेत असतात. म्हणजे जेव्हा आपण खूप प्रामाणिकपणे वागायला सुरुवात करतो, म्हणजे आपल्या मनामध्ये कुठल्याच गोष्टीबद्दल वाईट भावना येत नाही किंवा कुणाबद्दलच कधी वाईट विचार येत नाही. त्याचा स्वभाव हा अतिशय प्रामाणिक असतो, परंतु जेव्हा आपण महाराजांची भक्ती करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या मनामध्ये प्रामाणिकपणा यायला लागतो. दांभिकपणा आपल्याला आवडत नाही किंवा आपल्या मनामध्ये कुठलाच वाईट विचार येत नाही, आपल्याकडून कधीच कुणाचं वाईट होणार नाही ही भावना जेव्हा आपल्या मनामध्ये येते तेव्हा समजायचं की महाराज सतत आपल्यासोबत आहेत. महाराजांचे हे मोठे मोठे संकेत आहेत. आणि आपले गुरु आपल्यासोबत असणे, आपले महाराज आपल्यासोबत असणे याची सतत जाणीव असणे यापेक्षा आनंद दुसरा कुठलाच नाही, यापेक्षा समाधान आयुष्यामध्ये दुसरं कुठलंच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.